आज तुम्हाला एक गोष्ट ऐकवते जिचे नाव आहे मांजरीची गंमत. चला तर मग गोष्ट सुरू करूया.
मांजरीची गंमत. मांजरीची गंमत. सकाळ झाली, दूधवाला आला. आई झोपली होती. मांजरीने जाऊन पातेल्यात दूध घेतले. पातेले घेऊन ती घरात आली. तिला एक उंदीर दिसला. उंदीर पाहताच तिच्या तोंडाला पाणी सुटले. पातेले टाकून ती उंदरामागे धावली. उंदीर धावत बिळात गेला. तिला पकडता आला नाही. दूधही सांडून गेले. अशी मांजरीची गंमत झाली.
आशा आहे की तुम्हाला गोष्ट आवडली असेल. तर आजचा प्रश्न आहे, मांजरीच्या तोंडाला पाणी का सुटले ते सांगा.